हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. आज बघा, भरपूर पावसाचं वातावरण आहे. कसं वातावरण आहे बघा, ढगाळ वातावरण, मस्त हवा भरपूर सुटले हे बघा. आता दुपारचे 12 वाजल्यात, असं वातावरण आहे. हे बघा कसं वातावरण दिसतंय, छान एकदम. हवा तर मस्तच लागते. पाऊस चालू आहे, आज भरपूर पाऊस आहे. आज दिवसभर पाऊस आहे. आबाळ पण आवाज करतं. मस्त असं नजारा आहे पावसाचा, बघा छानच. हे बघा असं खूप छान गॅलरीत हवा पण एवढी छान येते का नाही बघा. हे असं हे आहे पाठीमागं, छानच वाटतंय. हवा आहे भरपूर. इकडे डोंगर आहे, हे बघा इकडे डोंगर आहे या साईडला. इकडे झोपडपट्टी आहे, मेट्रो स्टेशन आहे, एअरपोर्ट पण आहे पाठी त्या डोंगराच्या. छानच असं लोकेशन आहे पाठचं. हवा भरपूर सुटले, थंड वाटतं गॅलरीत. तुमच्याकडं आहे का पाऊस? आमच्याकडं आज भरपूर आहे. रोजच रात्रीचा येत होता, पण आता दिवसाचा आहे, दिवसभर आहे आज पाऊस. असं नजारा आहे पाठीमागचा. हे बघा छान वाटतं असं गॅलरीत थांबल्यावर, बसल्यावर खूपच छान वाटतं. हे 10व्या माळ्याहून आहे नजारा, 10व्या माळ्यावरून बघा खालच्या असं आहे, छान वाटतंय असं. खालती गार्डन आहे इकडे, आणि इकडे पण छोटंसं गार्डनच आहे बघा या साईडला, डोंगराच्या साईडला आहे. मेट्रो जाते. हे जे व्हाईट व्हाईट दिसतं ना, हे इकडं इकडे व्हाईट व्हाईट दिसते ह्या साईडला, ह्या ह्या हे बघा इथे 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 व्हाईट व्हाईट दिसतं, ते मेट्रो स्टेशन आहे. मस्त वातावरण आहे. पाठीमागं दूर दूर झालेलं आहे, असं दिसत नाही पावसामुळं, असं छान क्लिअर दिसत नाही. हवा मस्त आहे. मुलांची गर्दी आहे खालतून शाळेला जायची. शाळेचे टाइम आहे, हे शाळेला शाळा भरायचा टाइम आहे, दुपारचा टाइम आहे. छान असं वातावरण आहे. तुम्हाला कसं वाटलं वातावरण? हे बघा हवेचा पण आवाज येत असेल तुम्हाला. मुंबई घाटकोपरचा नजारा आहे. हे बघा असं आहे मुंबईचं आजचं वातावरण.
त्या साईडला हे बघा, या साईडला स्विमिंग पूल पण आहे, इकडे गार्डन पण आहे. हे आहे गॅलरीचं, गॅलरी पण बघून घ्या. पाऊस आले की पुरा पाणी येतं, धुवून निघते आपली गॅलरी. बघा हवा, किती हवा आहे. छान हवा सुटली, सुटली जातो पावसाची हवा सुटली. झालं दुपारचं चहा नाश्ता जेवण. कसे आहेत मग, बरे आहेत का? हिरवा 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 नजारा बघून घ्या डोंगराचा. पाऊस पडल्यामुळं हिरवट झाले डोंगर. हे बघा ह्या साईडला हे पावसामुळं हिरवं हिरवं दिसतंय सर्व. आहे छान असं लोकेशन पाठचं. इकडं पुढे हा बघा, इकडे इकडे खेळायचं मैदान आहे खाली, असं आहे. हे बघा, हे गार्डन आहे, छान वाटतं हवेला फिरायला. हे बघा, पुरा असं बिल्डिंग झोपडपट्टी आहे. या साईडला घाटकोपर आहे, या साईडला, इकडच्या साईडला साकीनाका आहे. असं आहे सर्व लोकेशन पाठचं. हे जे डोंगर आहे त्याच्या पाठी एअरपोर्ट आहे. असा आहे नजारा. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. चला, इकडे कंपन्या आहेत, जीन्स बनतात, म्हणजे जीन्स वॉशिंग होतात, त्याच्यामुळं धूर धूर निघतो. ते गरम भट्टीतून काढतात, त्याच्यामुळं ती धूर निघतं. तिकडं जीन्स पॅन्टला वॉशिंग होते. ते आली बघा मेट्रो. आता ते व्हाईट व्हाईट स्टेशन आहे, तिकडे थांबते मेट्रो आहे. असं छान वाटतं. बघा, नजारा बघून घ्या नुसता. लोकेशन छान वाटलं का नाही ते पण सांगा. चला, बाय बाय.